तिला कावर मतदान करणार आहे?
महायुतीला मतदान करण्याचं कारण एक आहे, आज भारत देशाची तीस वर्षापूर्वी अतिशय द दुर्दैव अवस्था होती. जसं या देशामध्ये अटलजीचं सरकार आलं तेव्हापासून देशाला काहीतरी चांगले दिवस आज नजर पडायला लागले. तर काही लोक म्हणतात मोदींना महाराष्ट्राच्या कंपन्या गुजरातमध्ये नेल्या, हे सर्व चुकीचं आहे. हा विरोधकाने काहीतरी हा प्रचार चालवलेला आहे. तर माझं असं म्हणणं आहे, जे केंद्र सरकार आहे ते राज्य सरकार पाहिजे काय. तर अतिशय आज आपला भारत देश अतिशय सुरक्षित माणसाच्या हातात आहे. आज आपल्या भारत देशाचं सर्व जगतामध्ये आज नाव निघतं. म्हणून आता जे वीस तारखेला जे मतदान होणार आहे, आज ह्या सरकारने लाडकी बहीण योजना प्रत्येक आमच्या माता माऊलीला पंधराशे रुपये आणि हे विरोधी सरकार कोण उद्धव साहेब, आपले पटवले साहेब, आणखीन कोण आहे का ते राष्ट्रवादीचे, हे यांनी कोर्टात धाव घेतला, हे योजना बंद करा. पण या सरकारने यशस्वी पूर्ण ती आज महिलेसाठी पंधराशे रुपये, जर हे सरकार आलं तर कमीत कमी एकवीसशे रुपये परत ते देणार आहे. म्हणून शेतकऱ्यांना आज आमच्या जे गरीब शेतकरी आहे, ज्या शेतकऱ्यासाठी अतिशय बी पा आता आज किती बारा का किती हजार, वीस का तीस हजार रुपये ती सुद्धा वाढवणार आहे. आणि गाय गरिबासाठी यांनी पाच लाखाचा विमा मोफत उपचार गरिबाला जगता यावं. आणि अतिशय काँग्रेसच्या काळामध्ये तीनदान अवस्था होती, या लोकांनी असं राशन दिलं त्या काळामध्ये, दीड किलो गहू द्यायचे, पावशेर उंदराच्या लेंड्या राहत होते त्याच्यामध्ये, काय दीड किलो गव्हात पावशेर उंदरं मरेल राहायचे. पण आज आमच्या मोदी सरकारनं इतके छप्पर फाडके, आज गाय गरीब आज चांगलं अन्न खातो, चांगले तांदूळ खातो, चांगले गहू खातो आणि चांगल्या प्रकारे आमचं गाय गरीब जगू राहिला. म्हणून माझे सर्व महाराष्ट्राच्या जनतेला विनंती आहे, या आलेलं हे सरकार आहे, हे विरोधीवाले यांनी कोणाच्या बोल थापाला बळी न पडता जे वर केंद्रात सरकार आहे, आमच्या संबंध महाराष्ट्रांच्या वारकऱ्यांची ह्या पाळी शिंदे साहेबांनी पंढरपुरामध्ये इतकी सोय भारी ठेवली आणि महाराष्ट्राचे जे वारकरी आहे ते निश्चितप्रमाणे शिंदे साहेब आणि आपले प फडणवीस साहेब आणि पवार साहेब यांना निश्चितप्रमाणे मतदान करतील, ही नम्रतेची विनंती आणि कळकळीची विनंती. ह्या भूल थापाला पळी बळी पडू नका. या लोक तीस वर्षापासून आज पंधरा वर्षापासून उपेशी उपाशी आहे, हे बरबादी करून टाकतील. आपल्याला हेच वर केंद्रात सरकार, हेच सरकार पाहिजे. तर आपल्या या योजना रा चालू राहतील. आमच्या महिला मंडळाला विनंती करतो, तुम्हाला एकवीसशे रुपये महिना हा निश्चितपणाने भेटणार आहे. तुम्ही आपल्या नवऱ्याचं घरी ऐकू नका. आणि जे सामान्य शेतकरी आहे त्यांनासुद्धा पंचवीस हजार रुपये वर्षाकाठी भेटणार आहे. म्हणून आमचे वारकरी जे हस्सल महाराष्ट्राचे त्यांना नम्रतेची विनंती, आतापर्यंत खूप सरकार होऊन गेले पण वारकऱ्यांची कोणी सोय ठेवली नाही, पण शिंदे सरकारने या फाळी खूप महाराष्ट्रांचं अ, वारकऱ्यांची सोय ठेवली. प्रत्येकी वारकऱ्याला एकवीस हजार रुपये दिंडीला दिले. म्हणून माझ्या वारकऱ्यांना विनंती आहे, महाराष्ट्राचे जे वारकरी खरोखर पंढरीचे वारकरी आहे ते निश्चितप्रमाणे महायुतीला मतदान करतील आणि भरघोस मताने येत्या वीस तारखेला ज्या ज्या धनुष्यबाण असेल, काही ठिकाणी कमळ असेल, काही ठिकाणी घड्याळ असेल, या चिन्हावर आपलं बहुमूल्य मत देऊन प्रचंड बहुमताने विजय करायचा प्रयत्न करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
धन्यवाद बाबा, आपले मनोगत खूपच आवडले आम्हाला.